गद्दारी नाराजी विरुद्ध शांत संयमी चेहरा, श्रीरामपुरात बिहाणींचे पारडे जड. माजी खासदार सुजय विखेंनी अखेर श्रीरामपूरमध्ये पूर्ण लक्ष घातले आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सोबत घेत निवडणूक रिंगणात उडी घेतली. श्रीरामपूर नगरपालिकेच्या निवडणुकीत वीस बारा फॉर्म्युला ठरवून नगराध्यक्ष पदासाठी माजी उपनगराध्यक्ष श्रीनिवास बिहाणी यांच्या नावावर एकमत झाले. राष्ट्रवादीचे प्रदेश सचिव अविनाश आदिक, भाजपचे माजी नगराध्यक्ष संजय फंड हे प्रचाराची धुरा सांभाळणार असले तरी बिहाणी यांचे पारडे सध्या जड समजले जात आहे. नगराध्यक्ष पदासाठी चौदा जण रिंगणात आहेत. महाविकास आघाडीत बिघाडी झाल्याने काँग्रेस व ठाकरे गट स्वतंत्र लढत आहे. याचा फायदा नक्कीच भाजपला होईल अशी गणिते मांडली जात आहेत. शिवाय शिवसेना शिंदे गटानेही भाजपमधून आयात केलेला प्रकाश चित्तेंना उमेदवारी दिल्याने नाराज झालेल्या सच्चे शिवसैनिक यांचे काम करतील का अशी शंका आहे. निवडणुकीपूर्वी माजी खासदार सुजय विखेंवर विश्वास ठेवून काँग्रेसचे अकरा माजी नगरसेवक भाजपमध्ये सामील झाले होते. तेच या निवडणुकीत बिहाणी यांना निवडून आणण्यात मोलाची साथ देतील असेही सांगितले जात आहे. भाजपची शहरात वाढलेली ताकद, बिहाणी यांचा शांत व संयमी चेहरा, शिवसेना शिंदे गटातील नाराजी, महाविकास आघाडीवरील उडलेला विश्वास, काँग्रेसच्या आमदारकीच्या कार्यकाळात शहराची झालेली पिछेहाट या सगळ्यांचा परिपाक म्हणून श्रीनिवास बिहाणी हेच विजयी होतील असे सांगितले जात आहे. मित्रांनो, श्रीरामपूरमध्ये काय होईल असे तुम्हाला वाटते? तुमचे उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.